गावची मुलं साधी भोळी भाबडी असे आपण म्हणतो, पण विसरा आता. बहुतेक गावांमध्ये हीच परिस्थिती आहे की तरुण वर्ग हा व्यसनाधीनतेकडे गेलेला आहे. ते जे काय ऑनलाईन गेम आहे त्याच्यावरून सुद्धा जुगार खेळत असतात. फुल म्हणजे वेडपटपणा आहे पूर्ण. आता ह्याच्यामध्ये मी एक गोष्ट नमूद करतो की मी गावी गेलो असताना एक UPचा भैया हा आला, मोटरसायकलवरून आला. मोटरसायकलवरून तो आईस्क्रीम विकत होता. बघा, गावोगावी फिरून आईस्क्रीम विकतो UPचा भैया. म्हणजे त्यांनी अपॉर्च्युनिटी काय बघितली हे बघा. मी त्याकडून 4 आईस्क्रीम घेतले. त्याला विचारलं की बाबा कसं चाललं आहे? नहीं साहब, बहुत अच्छा चल रहा है, बढ़िया चल रहा है, गांव में कुछ नहीं, रत्नागिरी ने हमें पैसा दिया है. म्हणजे बघा, आणि ही आपली गावची मुलं हे ऑनलाईन गेमवरती ते क्रिकेटचे गेम काय म्हणा, लुडो म्हणा, असं काय ना काय करतायत. जेवढं मिळेल ते काम करतात गावातल्या गावात तात्पुरत्या स्वरूपात आणि निघून जातात. म्हणजे आता सोशल मीडियावरती तुम्ही किती काही काही कितीतरी तुम्ही पैसे कमवू शकता, काय काय करू शकता. फक्त तुमच्याकडे काम करण्याची धमक हवी, तेही नाही. मी तर म्हणतो आता काही दिवसांनी जी काही गावे आहेत, खेडेगावे आहेत, तेथूनसुद्धा आपल्याला आपल्या जमिनी विकाव्या लागणार आहेत. जर हीच परिस्थिती असेल आणि हेच असंच मुलांचं काम करण्याची पद्धती असतील टेम्पररी स्वरूपात, तर काय खरं नाही आहे. तर सुधरा मुलांनो, गावच्या मुलांनो सुधरा. खेडेगावात राहत आहेत लोक, बाहेरची लोक कमवायला लागले आहेत आणि तुम्ही इथे काय करताय? अरे घरदारं विकतायत, आपल्या जमिनी विकतायत. सोडून द्या हे नकली सगळं जिणं. Thank you.